नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे अनयासोबत घडलेला एक भयंकर प्रसंग. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. अन्न हे केवळ शरीराचं पोषण करत नाही, तर आत्म्यावरही परिणाम करतं, विशेषतः जेव्हा त्यात अघोरी शक्तीचं सावट मिसळलेलं असेल. ही कथा आहे अनया नावाच्या एका निरागस आणि बुद्धिमान मुलीची. तिला डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं, पण एका गणपतीच्या दिवशी एका मिठाईच्या घासानं तिचं संपूर्ण आयुष्यच बदलून टाकलं. एक असा घास जो केवळ गोड नव्हता, तर शापित होता. विज्ञान अपयशी ठरलं, देवतांवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आणि शेवटी अनयाच्या सुटकेसाठी एक यज्ञ उभारला गेला, जेथून परावृत्त होण्यासाठी अंधारातलाच अंधाराशी लढावं लागलं. ही आहे एका अशा भयावह वास्तव्याची गोष्ट जिथे श्रद्धा, संशय आणि शौर्याची परीक्षा एका घासातून सुरू होते. एक प्रश्न मात्र सदैव डोक्यात राहतो, त्या मिठाईत नक्की होतं तरी काय? चला तर मग बघूया काय घडलंय तिच्यासोबत. अनया, वय वर्ष 19, एक हुशार, अभ्यासू आणि आपल्या स्वप्नांमध्ये रंगलेली मुलगी. तिचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं. तिच्या अभ्यासाला, तिच्या शिस्तबद्ध जीवनशैलीला तिच्या शिक्षकांपासून ते शेजाऱ्यांपर्यंत सगळे कौतुक करत. आई-बाबांची लाडकी अनया नेहमीच शांत आणि समंजस्य वागत असे. तिच्या स्वभावात एक प्रकारची गरिमा होती. ते गणपतीचे दिवस आले होते. अनयाची काकू, तिच्या वडिलांची चुलत बहीण, त्यांच्या गावातल्या जुन्या वाड्यात राहत होती. ती खूप आध्यात्मिक होती. तिच्या बोलण्यात आणि वागण्यात काहीसं गूढ होतं. अनया, उद्या काकूच्या घरी गणपतीला जेवायला जाऊया, आई म्हणाली. अनयाने लगेच होकार दिला. सकाळी 11:30च्या सुमारास ते तिघं, अनया, तिची आई, वडील, गावातल्या जुन्या वाड्यात पोहोचले. वाडा जुन्या काळातला असला तरी अतिशय नीटनेटका आणि स्वच्छ होता. त्याच्या भिंतीवर जुनी चित्र आणि झुंबर अजूनही शोभून दिसत होतं. अंगणात लावलेल्या तुळशीच्या कुंडीतून प्रचंड वास येत होता. अनया आणि तिच्या आईला पाहताच काकूने त्यांचं अत्यंत प्रेमाने स्वागत केलं. अंगणातच त्यांनी ओवाळणी केली. डोक्यावर अक्षता, हातात हार आणि ताटात ठेवलेला प्रसाद. सर्व काही पारंपरिक पद्धतीने आणि अगदी जिव्हाळ्याने पार पडलं.
जेवणासाठी सगळे पंक्तीला बसले. तांब्याच्या ताटात वाढलेले पदार्थ पाहून अनया थक्क झाली. गरमागरम पुरणपोळी, मसालेदार भाजी, साजूक तुपात भिजलेला भात, आमटी आणि शेवटचा विशेष गोड पदार्थ, एक चौकोनी पांढऱ्या रंगाची थोडी चमचमीत बर्फीसारखी मिठाई. तिच्यावरती केशराचे हलकेसे कण आणि एक पिस्त्याचा तुकडा ठेवलेला होता. अनयाने एक घास घेतला. चव थोडी वेगळी वाटली. गोड होती, पण तिच्या ओठांवर एक विचित्र चव राहिली. ती पूर्ण घास गिळायच्या आधी थोडासा थांबली, पण आजूबाजूने सगळे तोंड भरून तिच्याकडे पाहून हसत होते, म्हणून तिने काही बोलणं टाळलं. काकू तिच्या जवळ येऊन म्हणाली, हा घास तुझ्यासाठी बनवलाय बघ. देवाच्या कृपेने तू डॉक्टर होणार, म्हणून आशीर्वादासाठी. अनया हे ऐकून हसली खरी, पण तिच्या मनात काहीतरी खुपलं होतं. तिचं मन तिला सांगत होतं की त्या मिठाईत काहीतरी वेगळं होतं. सगळं वातावरण आनंदी असतानाही त्या एका घासामुळे तिच्या मनात एक सावली उतरली होती, जी त्या दिवशीच नाही तर तिच्या आयुष्यातही पुढे खोलवर परिणाम करणार होती. काय वाटतं, त्या मिठाईत खरंच काही वेगळं होतं का? जेवणाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी अनया उठली, पण ती ताजी चवानी नव्हती. तिचं शरीर जडावलेलं वाटत होतं, डोळ्यात ओझं जाणवत होतं आणि मान दुखत होती, जणू काही ती रात्रभर खूप श्रम केल्यासारखी. आईने तिला हलकं फुलकं जेवायला घालून विश्रांती घेण्यास सांगितली. सुरुवातीला वाटलं जरा थकवा असेल किंवा हवामानाचा परिणाम असावा, पण गोष्ट तिथेच थांबली नाही. पुढच्या 3 दिवसात अनयाची तब्येत झपाट्याने बिघडायला लागली. चालणं कठीण झालं, पायात जोरच राहिला नाही. तिची भूक संपली होती. जेवणाची ताटं समोर यायची, पण तिला काहीच खायची इच्छा होत नव्हती. चेहरा ओशाळलेला आणि काळसर पडलेला. तिच्या डोळ्यात पूर्वीसारखा तेज उरला नव्हता. तिचं हसणं, बोलणं सगळं काही हरवलं होतं. रात्र आली की परिस्थिती अधिकच गंभीर व्हायची. अंगावर काटा येईल अशा प्रकारे ती थरथर कापायला लागायची. काही वेळा तर तिच्या तोंडातून विचित्र आणि अस्पष्ट शब्द बाहेर पडायचे, जणू ती झोपेत काही बडबड करत होती. पण ते शब्द कोणाला समजत नव्हते. तिच्या आई वडिलांचं काळीज हे पाहून तुटायला लागलं होतं. घाबरून वडिलांनी तिला गावातल्या अनुभवी डॉक्टरांकडे नेलं. रक्ताचे आणि इतर तपासण्या झाल्या, पण सर्व रिपोर्ट्स नॉर्मल होते. काही उणे अधिक सापडलंच नाही. तरीही अनयाची अवस्था अधिकच गंभीर होत चाललेली. शेवटी ते तिला शहरातल्या प्रसिद्ध हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथेही शेकडो चाचण्या झाल्या, पण सगळं ठीकठाक असल्याचंच निष्कर्ष येत होतं.
डॉक्टरही अडचणीत पडले होते. तिच्या त्रासाचं कारण कुठेच सापडत नव्हतं. पण अनयाच्या शरीरात काहीतरी गूढ होतं, असं काही जे वैदिक शास्त्राच्या पलीकडचं होतं. तिच्यावर नेमकं काय परिणाम झाला होता असं वाटतं तुम्हाला? अनयाची शारीरिक तब्येत ढासळत होती, पण त्यासोबतच तिच्या मानसिक स्थितीमध्येही गंभीर बदल होऊ लागले. ती दिवसेंदिवस अधिकच शांत, आतल्या आत गुरफटलेली आणि अजीब वागणूक दाखवणारी होत चाललेली. सुरुवातीला आईला वाटलं की आजारपणाची नैसर्गिक प्रतिक्रिया असेल, पण जे घडत होतं ते नैसर्गिक नक्कीच नव्हतं. एका दुपारी जेव्हा अनया झोपून उठली तेव्हा आईला हळूच कुजबूज ऐकू आली. ती आवाजाच्या दिशेने गेली आणि पाहिलं तर अनया स्वतःशीच काहीतरी बोलत होती. तिचे डोळे मिटलेले होते, पण तिचं तोंड सतत हलत होतं. कोण आहेस तू? मला एकटं सोड, असं काही अस्पष्ट पण तीव्र शब्द ऐकू येत होते. आईला हे ऐकून धडकीच भरली. त्या रात्री मात्र सगळ्यांचं धैर्य संपलं. मध्यरात्री आई अचानक अनयाच्या किंचाळल्याने दचकून उठली.
आई, कोणीतरी माझ्या अंगावर बसलंय. श्वास घ्यायला त्रास होतोय.
तिची छाती धडधडत होती, डोळे भयानक उघडे होते आणि तिने घट्ट मुठी आवळल्या होत्या, जणू काहीतरी अदृश्य शक्तीच झुंज देत असावी. आई बाबा हे पाहून खूप घाबरले. घरात चपळपणे देवांचे फोटो ठेवले गेले. उदबत्त्या, दीप, मंत्र आणि पूजापाठ सुरू झाले. पण वातावरणात एक विचित्र जड शांतता भरून राहिली, जी केवळ निर्जीव नव्हती तर जणू काही सजीव होती. त्या शांततेत भीतीचा एक अंधार लपलेला होता. काही दिवसांनी सकाळी उठल्यावर अनयाच्या मानेवर आणि हातावर लालसर खोल पिळवटण्याचे खुणा दिसले, जणू कोणी तिला धरून ठेवलं होतं. त्या खुणा बोटांच्या आकाराच्या होत्या आणि अनयाने त्याविषयी काहीच आठवत नसल्याचं सांगितलं. आई मात्र रडवेली होऊन बाबांकडे पाहून म्हणाली, हे काही आजारपण नाही, हे काहीतरी वेगळंच दिसतंय, काहीतरी अदृश्य जे आपल्याला दिसत नाहीये पण तिच्यावर आहे. त्या घरात खरंच काहीतरी अघोरी घडत होतं का? वडिलांचे जुने मित्र नारायण काका त्यांच्या घरी आले. त्यांनी सगळं ऐकलं आणि म्हणाले, माझ्या ओळखीचा एक बाबा आहे, ते अशा गोष्टी समजून घेतात. बाबांनी त्या बाबांचा नंबर घेतला. दुसऱ्या दिवशी ते तिला घेऊन गेले. बाबा साधे होते पण रहस्यमय होते. त्यांनी अनयाकडे पाहून डोळे मिटले आणि मंतरलेलं भस्म तिच्या कपाळावर लावलं. अनया अचानक अस्वस्थ झाली. तिचे डोळे उलटले, तोंडातून अस्पष्ट आवाज निघाले. बाबा म्हणाले, हिला काहीतरी खायला दिलं गेलंय. ज्या दिवशी हिने ते जेवण केलं त्या दिवशी तिच्या शरीरात एक शक्ती शिरली आहे.
हे कुठे झालं? काकूच्या घरी. बाबा शांतपणे म्हणाले. आई बाबांना धक्का बसला. काकू? ती तर प्रेमाने वागवत होती. बाबा म्हणाले, ती एक बाह्यशक्तीच्या साधिकेच्या संपर्कात आहे. अनयावर बंध टाकण्यात आला आहे, तोही अन्नाच्या माध्यमातून. बंध? हो. ज्या अन्नात विशिष्ट तांत्रिक विधी केले जातात, ते एखाद्या निष्पाप जीवाला आपलंसं करून त्याचं पूर्ण आयुष्य अडकवू शकतं. ते अन्न म्हणजे साधं जेवण नसतं, तो एक मार्ग असतो आत्म्यांना आमंत्रित करण्याचा. अनयाच्या दिवसागणिक बिघडत चाललेल्या परिस्थितीमुळे तिच्या वडिलांनी शेवटी पारंपरिक उपायांची मदत घेण्याचा निर्णय घेतला. गावातल्या एका ज्योतिष बाबांकडून त्यांनी विशेष मंत्र आणि भस्म घेतलं. असं भस्म जे दुष्ट शक्ती दूर करण्यासाठी वापरलं जातं. त्या संध्याकाळी घरात मंद उजेडात पूजा मांडली गेली. अनया अंथरुणावर शांत झोपली होती, पण तिचा चेहरा निर्विकार होता. ना पीडा, ना हालचाल. बाबांनी तिच्या कपाळावर, मानेवर आणि छातीत भस्म लावलं. त्यांनी गंभीर आणि ताकदीच्या आवाजात मंत्रोच्चार सुरू केले. प्रत्येक मंत्र जणू घरातल्या हवेलाच भारावून टाकत होता. एक एक शब्द जसा हवेत घुमत होता, तस तशी वातावरणात घनता निर्माण होत चाललेली. अचानक अनया एका झटका घेऊन जमिनीवर कोसळली. तिचं संपूर्ण शरीर थरथरत होतं, पण तिच्या चेहऱ्यावर विलक्षण शांतता होती. जणू तिच्या आत एक तडफड सुरू असूनही बाहेरून शांत मुखवटा. तिच्या शरीरातून एक विचित्र काळसर धुरासारखा वास निघू लागला. नासलेल्या वस्त्रांचा, जुना धूर आणि काहीतरी कुजलेलं असं मिश्र स्वरूप. आई भीतीने मागे सरकली. बाबा मात्र मंत्र चालूच ठेवत राहिले. मंत्र संपल्यावर बाबांनी थांबत म्हणालं, हे अपुरं आहे. हे जे तिच्यावर आहे ते खूप शक्तिशाली आहे. फक्त भस्म आणि मंत्रांनी हे सहज जाणार नाही. याला अधिक कठोर उपायांची गरज आहे. त्या दिवशी पहिल्यांदा सगळ्यांच्या मनात भीती होती की हे आता साधं राहिलेलं नाही, हे काहीतरी खरंच भयानक आहे. पहिल्या प्रयत्नानंतर अनयाची स्थिती काही सुधारली नाही. उलट तिच्या डोळ्यांमध्ये आता एक अनोळखी थंड कटाक्ष दिसू लागला होता. जणू तिच्या आत काहीतरी इतरच बघत होतं. शेवटी त्या बाबांनी एक शेवटचा पर्याय सुचवला. महादत्त बाबा. महादत्त बाबांचं ठिकाण गावाच्या टोकाला होतं. घनदाट झाडांनी वेढलेल्या अरण्यात ते कुणाला सहज भेटत नसत. रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या क्षीण उजेडात अनयाचे बाबा तिला घेऊन जंगलात शिरले. शांततेतही झाडांमधून येणाऱ्या कुजबूज आवाजांनी वातावरण अधिकच जड झालं होतं. प्रत्येक पाऊल हे जणू एखाद्या रहस्याचा जवळ नेत होतं.
तेव्हा ते एका उंच भीतीने वेढलेल्या पण मोडकळीस आलेल्या आश्रमाजवळ पोहोचले. महादत्त बाबा उंच आणि रेखीव चेहऱ्याचे, डोळ्यांमध्ये विलक्षण चमक घेऊन ते समोर उभे होते. त्यांचा स्वर हा खोल पण स्थिर होता. तुमचं मूल फसवलं गेलंय. तिच्या आत जे आहे ते तिचं नाही. ते खूप काळ तळमळत होतं आणि तिने त्याला दार उघडलं, ते म्हणाले. आई डोळे पुसले. बाबा गंभीर झाले. महादत्त बाबांनी पुढे सांगितलं, तिची सुटका शक्य आहे, पण त्यासाठी एका विशिष्ट रात्री अमावास्येच्या काळ्या अंधारात विशेष यज्ञ करावा लागेल. अग्नी, मंत्र, राख आणि तिचा संपूर्ण आत्मविश्वास लागेल. त्या यज्ञात जिंकणं म्हणजे केवळ शक्तीचंच नव्हे, तर शुद्ध नियतीची परीक्षा होती. अंधार आता शेवटच्या टप्प्यावर होता, पण तो सहज मागे हटणार नव्हता. रात्रीचे 12 वाजले होते. आकाशात अमावस्येचा काळा अंधार दाटून आला होता. नदीकाठच्या एका जुनाट वाकलेल्या झाडाजवळ यज्ञमंडप रचला गेला. जमिनीवर पवित्र चक्र रेखाटलं गेलं. भस्म, कुंकू आणि राखेच्या तांत्रिक आकृत्यांनी भरलेलं. त्याच चक्रात अनया शांत पण निर्विकार चेहऱ्याने बसलेली होती. भोवती महादत्त बाबा मंत्रोच्चार करत होते. धुपाच्या गंधानं वातावरण गूढ झालं. दीपांची कंपणारी ज्योत जणू अंधाराशी लढत होती. मंत्रांमध्ये एक शक्ती होती जी अज्ञाताला आव्हान देत होती. अचानक अनयाचं शरीर थरथरू लागलं. तिचे डोळे पूर्ण पांढरे झाले. बुबुळ्यांचा लवलेशही नाही. ओठ काळे पडले आणि एक थंड, खोल आणि अगदी नसलेला आवाज तिच्या तोंडून बाहेर आला. ती माझी आहे, आता कुठेही जाणार नाही. आई भीतीने दचकली, पण बाबांनी धैर्याने मंत्र वाढवत एका काळ्या बकुळाच्या फुलाची पूजा करून ते थेट अनयाच्या कपाळावर ठेवलं. क्षणात तिचं शरीर उडालं. एक भयावह किंकाळी निघाली आणि मग पूर्ण शांतता. फक्त नदीचा मंद प्रवाह आणि रात्र, जी जणू एका अनाम लढाईची साक्ष देत होती. यज्ञानंतरची रात्र स्तब्ध होती. फक्त मंद वाऱ्याचा आवाज आणि लहानशी दीपज्योत उरली होती. अनया निश्चल पडून होती. ना हालचाल, ना श्वासाची चाहूल. आई बाबा भीतीने तिच्या शेजारी बसलेले. महादत्त बाबा ध्यानस्थ, डोळे मिटलेले.
आणि मग एक क्षण, अनयाने खोल श्वास घेतला. तिच्या डोळ्यात अलगद अश्रू जमा झाले. ती हळूच उठली आणि थरथरत आईच्या कुशीत पडली. आई, बाबा. तिचा स्वर आता स्पष्ट होता, ओळखीचा, अनयाचा. त्या शब्दात भीती नव्हती, होती फक्त सुटका, होती जिवंतपणाची झलक. आईचा हुंदका दाटून आला. बाबांचे डोळे पाणावले. इतक्या दिवसांनी त्यांच्या मुलीचा आत्मा, तिचं खरं अस्तित्व पुन्हा त्यांच्या समोर होतं. महादत्त बाबा सावध पण गंभीर स्वरात म्हणाले, तिला जेवणातून दिलं गेलेलं ते बांधण, ते अघोरीतून तयार केलेलं, आता मोडलंय. पण सावध राहा. अशी शक्ती सहज हार मानत नाही. अजून काही काळ तिला आपल्या प्रेमाने, मंत्रांनी आणि सततच्या संरक्षणाने सुरक्षित ठेवावं लागेल. त्यांनी एक छोटं ताबीज आईच्या हातात दिलं. हे तिच्या उशाशी ठेवा. ती रात्र संपली होती, पण अंधाराची चाहूल अजूनही कुठेतरी होती, सावध, थांबलेली आणि संधीची वाट बघणारी. अनया हळूहळू बरी होऊ लागली. ती पुन्हा कॉलेजला जाऊ लागली, अभ्यास करू लागली. पण तिच्या आयुष्यात त्या घटनेचं गूढ आणि भयंकर सावल्यांसारखं अस्तित्व मात्र कायम राहिलं. कधी कधी तिला त्या बर्फीसारख्या मिठाईची चव अजूनही आठवते आणि अंगावर शहारा येतो. ही होती एका निष्पाप मुलीवर अन्नातून घडवलेल्या तांत्रिक हल्ला आणि तिच्या वडिलांच्या धैर्याने झालेली त्या भयाचा अंत करणारी लढाई. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.